नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की उत्तर भारतामध्ये आता WD सरकू लागले आहेत. या ठिकाणी आपण बघतो वेगवेगळ्या प्रकारचे WD सक्रिय होत आहेत. अजून देखील इंडोनेशिया मलेशियाच्या दरम्यान पावसाळी क्षेत्र आहे. बंगालच्या उपसागर आणि अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला थोडी पावसाळी परिस्थिती आहे, ज्याचा परिणाम हा केरळ, तामिळनाडू, श्रीलंका किंवा लक्षद्वीप, अंदमान निकोबार बेटं या ठिकाणी पावसाच्या रूपात होतो आहे. आपण जर कालचा व्हिडिओ बघितला तर आपल्या व्हिडिओमध्ये आपण काल या ठिकाणी थंडीची लाट सांगितलेली आहे. म्हणजे साधारणपणे ओरिसा, छत्तीसगड, विदर्भ, मध्य प्रदेश या भागामध्ये थंडीची लाट आहे. हा 7 तारखेचा अंदाज आहे, जो सकाळी मात्र आपल्याला दाखवण्यात आलेला नव्हता, नंतर प्रदर्शित झालाय. मात्र आज 8 तारखेला या ठिकाणी सातत्याने थंडी राहण्याचा किंवा थंडीची लाट राहण्याचा अंदाज देण्यात आला आहे. थोडं मराठवाड्याच्या दिशेने देखील थंडीचं प्रमाण वाढू शकतं असा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रातही थंडी वाढू शकते. या ठिकाणी आपण बघू शकतो मिनिमम टेम्परेचर हे साधारणपणे मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, ओरिसा, विदर्भ या ठिकाणी थंडीची लाट दाखवण्यात आली आहे. त्यामुळे या ठिकाणी काळजी घेणं आवश्यक आहे. आपण बघतो महाराष्ट्रामध्ये थंडीची लाट सुरू झाली आहे. विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर मराठवाडा या भागामध्ये थंडीची लाटेचा आज प्रभाव आहे. उद्या थोडा चढ उतार यामध्ये होईल, परंतु थंडी कायम राहणार आहे. 10 तारखेला देखील तीव्र थंडीची लाट, 11 तारखेला तीव्र थंडीची लाट, 12 तारखेलाही तीव्र थंडीची लाट दाखवण्यात आली आहे. त्यामुळे जवळपास 14 तारखेपर्यंत थंडीची लाट आहे. 15ला थोडी थंडीची लाट कमी होईल. 16 तारखेला किंवा 17 तारखेला थोडं थंडीचं प्रमाण कमी होणार आहे. या दरम्यान काय हवामानात बदल होणार आहे ते आपण बघणार आहोत, परंतु सातत्याने 15 तारखेपर्यंत थंडीची लाट महाराष्ट्रामध्ये आजपासून राहणार आहे. त्यामुळे सर्वांनी काळजी घ्या. उत्तर भारतामध्ये हलका WD, दक्षिण भारतामध्ये हलका कमी दाब अशी सध्याची परिस्थिती आहे आणि या परिस्थितीत थोडा बदल होतोय, परंतु मध्य भारतावर किंवा भारताच्या इतर भागात कुठेही पावसाळी परिस्थिती सध्या तयार होण्याचा अंदाज नाही. अतिशय तीव्र अशा प्रकारचा WD 14 तारखेच्या दरम्यान उत्तर भारतामध्ये येण्याची शक्यता आहे. त्याच दरम्यान अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होऊ शकतं.
त्यामुळे एकूणच तयार होणारी WD आणि तयार होणारे कमी दाब भारतातील कोणत्या राज्यांवर किती परिणाम करतात हे बघणं आपल्यासाठी महत्त्वाचं असणार आहे. साधारणपणे थंडीचं प्रमाण 16-17ला कमी होत असेल तर थोडीफार ढगाळ परिस्थिती देखील महाराष्ट्रात तयार होऊ शकते असा त्याचा अंदाज आहे. आपण ECMWF मॉडेलचा पावसासंदर्भातला या मॉडेलचा धावता अंदाज जर घेतला तर थोडं तामिळनाडूच्या आजूबाजूने एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होऊ शकतं असा अंदाज आहे. उत्तर भारतामध्ये खास करून पाकिस्तान, अफगाणिस्तानच्या दिशेने काही क्षेत्र तयार होऊ शकतात अशा प्रकारचा 13 तारखेपर्यंतचा अंदाज आहे. आपण जर AIFS या ECMWF मॉडेलचा अंदाज बघितला तर उत्तर भारतामध्ये कशा पद्धतीने WD सरकतायत हे आपल्याला दाखवलं जाते. दोन्ही समुद्रामध्ये देखील आपल्याला कमी दाबाची निर्मिती आपण बघतो. जरी 22 तारखेपर्यंत महाराष्ट्राच्या मध्यभागावर कुठेही पावसाळी परिस्थिती दाखवली नाहीये, मात्र केरळ, तामिळनाडू आणि अतिउत्तरेकडील राज्यांमध्ये बर्फवृष्टी हा प्रकार मात्र होण्याची शक्यता आहे. अजून हवामान आहे, बदल होऊ शकतात. हाच अंदाज आपण जेव्हा GFSचा बघतो तेव्हा दिल्लीपर्यंत थोडं पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं. हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, जम्मू काश्मीर, लेह लडाख या ठिकाणी बर्फवृष्टी होईल, तर केरळ, तामिळनाडूमध्ये पावसाळी परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. आपण 23 तारखेपर्यंत GFS मॉडेलचा या ठिकाणी अंदाज बघतो. या मॉडेलमध्ये उत्तर भारतामध्ये WDची शक्यता वाढली आहे. दक्षिण भारतात हलका कमी दाब दोन राज्यांवर म्हणजे केरळ, तामिळनाडूच्या दक्षिणेला परिणाम करण्याची शक्यता आहे. ECMWF मॉडेलने देखील समान अंदाज दिला आहे. उत्तर भारतात WD तर दक्षिण भारतात हलका कमी दाब दोन राज्यांवर परिणाम करण्याची शक्यता आहे. AIFS मॉडेलने देखील तोच अंदाज दिला आहे. आपण ढगाळ परिस्थिती संदर्भात जर धावता अंदाज घेतला 12 तारखेपर्यंत 5 दिवस तर अतिशय तुरळक ढगाळ परिस्थिती आहे, परंतु फारशी ढगाळ परिस्थिती नाही आहे. याचाच अर्थ महाराष्ट्रामध्ये थंडीस अतिशय अनुकूल वातावरण आहे. ढगाळ परिस्थिती जेव्हा कमी होते तेव्हा थंडीचं वातावरण वाढण्याकरता अनुकूल परिस्थिती निर्माण होते आणि उत्तर पूर्व भागातून वारे आहेत जे थंडीसाठी अनुकूल आहेत.
10 तारखेला तीच परिस्थिती. आपण 12 तारखेपर्यंत साधारणपणे धावता अंदाज जर बघितला तर आता ढगाळ परिस्थिती कमी झालेली आहे आणि थंडीचं प्रमाण वाढलेलं आहे महाराष्ट्रामध्ये. आपण थंडीच्या लाटेसंदर्भातील अंदाजसुद्धा बघणार आहोत, परंतु सुरुवातीला पावसासंदर्भात अंदाज ढगाळ परिस्थितीच्या माध्यमातून बघितल्यानंतर आपल्याला ही खात्री होते की आता थंडीची लाट मात्र कायम राहणार आहे. त्यामुळे जवळपास 14-15 तारखेपर्यंत महाराष्ट्रात थंडीची लाट कायम राहील हा जो भारतीय हवामान खात्याचा अंदाज आहे तो या ठिकाणी स्पष्ट होतोय. आज देखील महाराष्ट्राच्या उत्तरेकडून थंडीचं मोठं प्रमाण वाढल्याचं या ठिकाणी स्पष्ट झालंय. उद्या देखील थंडीची लाट कायम राहणार आहे. थंडीच्या प्रमाणात अधिक वाढ 10 तारखेला होऊ शकते. 11 तारखेपासून कडाक्याची थंडीची लाट महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र अनुभवणार आहे. 10 अंशापेक्षाही कमी तापमान होऊ शकते. तीच परिस्थिती आपण 12 तारखेलाही बघतो. त्यामुळे कडाक्याची थंडीची लाट महाराष्ट्रामध्ये आता निर्माण होणार आहे, निर्माण झालेली आहे. कालपासूनच तिचा प्रभाव सुरू झाला आहे. त्यामुळे विदर्भात खास करून त्याचा मुख्य प्रभाव आहे, परंतु इतरत्र देखील थंडीची लाट जाणवण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्वांनी आपल्या जनावरांची, पिकांची आणि स्वतःची काळजी घ्या. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.